नमस्कार मित्रांनो, मी सुदीप तुमचं स्वागत करतो. तर आज मित्रांनो आलोय आपण हातकलंगड्यामध्ये आणि हातकलंगड्यामध्ये ह्यो विषय पण तसा लई महत्त्वाचा आहे, कारण गेले एक 2-4 दिवस आपल्या ग्रुपवर जे केसेस जे पडलेलं फोटो जे व्हायरल होत होतात आणि बाळूकाका जे एक लेख तयार करून टाकत होतात की बाबा काही ठराविक माणसं आहेत ज्यामध्ये मग राजूबाबा असतील, प्रकाश अण्णा असतील, राहुल आवाडे साहेब असतील, परत तय्यब दादा असतील किंवा अनेक अशी जी एक मोर्चासाठी जे जी नोटीस आलती तर त्या नोटीसची सगळी सर्वत्र चर्चा चालू होती आणि कालच तारीख होती. तर पेठवडगावला ही तारीख होती, बरोबर का? पेठवडगाव कोर्टामध्ये, बरोबर. मग आता हे विषय असा झाला की जेव्हा बंदीचा काळ होता, जेव्हा 2011ला पहिल्यांदा बैलगाडी शर्यतीला बंदी आली, तर त्यानंतर बंदी उठायसाठी अनेकांनी प्रयत्न केलं. मग त्याच प्रयत्नामध्ये ह्यांचं सकट मोलाचं सहकार्य होतं की जेव्हा बंदी आली तेव्हा मोर्चा काढणं साहजिकच गरजेचं होतं, बरोबर? कारण शासन काय दाद घेत नव्हतं त्यावेळी.
नव्हतं.
कारण भले मोर्चा काढलं, आंदोलनं झाली, उपोषणं झाली, त्याचप्रमाणे अनेक आता अनेक जण बैलगाडी घेऊन ह्याच्यापर्यंत गेलेत, मुंबईपर्यंत जाऊन आलं, बरोबर. तर त्याचं काय शासन दाद घेत नव्हतं. मग एक मोठा मोर्चा एक आयोजित करण्यासाठी इथलं आपली जी मंडळी आता उभी आहेत आपल्यासोबत, त्यांचं एक मोलाचं सहकार्य होतं. तर आता त्या संदर्भातच आपण आता माहिती घेणार आहे की नेमकं कसा ते मोर्चा काढला आणि आतापर्यंत काय अडचणी आल्या आहेत बैलगाडी बंदी उठवायसाठी. कारण बंदी येताना भरपूर अनेक अडचणींचा सामना करायला लागलेला. बैल घरात बांधून होती, बैलांचं दर पडलं, बैल खाट म्हणजे ह्याला कटिंगला जायत होती, हाय अशी बैल मग थानतूट झाल्या, मगाशी सांगितलं त्याप्रमाणे. तर आता आपण संपूर्ण सगळी माहिती घेणार आहे. तर आता आपल्यासोबत आहे तय्यब दादा, तर सांगा.
नमस्कार, माझं नाव तय्यब मुजावर.
जेव्हा बंदी आली तेव्हा तुम्ही काय काय प्रयत्न केलं म्हणजे बंदी उठायसाठी? कारण तुमचं सकट भरपूर वेळा नाव घेतलं जाते की मोर्चाच्या सहभागासाठी म्हणा किंवा पोलीस स्टेशनला जे काय तर कागदपत्र पुरवायचे असतील किंवा आणि काही कायदेशीर अडचणी असतील त्यावेळी तुमचं एक नाव अग्रेसर असते. तर आता सांगा.
आम्हाला 2011 पासून आम्हाला सहकार करणारे बाळासाहेब पाटील यांचा आम्हाला 2021ला फोन आला, असाच आणि हातकणंगलेतून एक मोर्चा काढायला लागतोय. मग आम्ही म्हटलं ते प्रोसेसर आम्हाला काय ते माहीत नाही आणि याचा अनुभव आम्हाला काय माहीत नाही, तुम्ही जर आम्हाला मार्गदर्शन केला तर आम्ही हातकणंगल्यामधून, हातकणंगले असू दे, आळते असू दे, कुंभोज असू दे, परिसरचे कुरुचीचे असू दे, सगळे माणसं मिळून आम्ही तुम्हाला सपोर्ट करून मोर्चा काढतो म्हटलं. मग त्यावेळी पाटील मला येतो, मी तुम्हाला मार्गदर्शन करतो आणि तुम्हाला सांगतो म्हटले. मग त्यावेळी आले, आम्हाला सांगितलं. मग त्या पद्धतीनं आम्ही मोर्चाचं नियोजन करायचं चालू झालं. मग 2021 रोजी आम्ही मोर्चा काढला हातकणंगल्यामध्ये. तिचीच दखल घेऊन बैलगाडी शर्यतीची बंदी उठली आम्हाला जर असं वाटतंय का, तर या मोर्चा असा होता, 4 तास हातकणंगलेचा ट्रॉफिक जाम होता.
मेन हायवे.
मेन हायवे 4 तास पूर्ण चक्का जाम करून टाकला होता. पण ते करण्याचं मागं असं होतं की आम्ही हे मंडळी केलं नव्हतं, पूर्ण शेतकरी म्हणजे आमच्या आसपासची बैल पळणारी माणसं, परत सर्वसामान्य माणसं, परत राजकीय माणसं, हे सगळ्यांनी आम्हाला त्यावेळी सपोर्ट केले आणि आम्ही ते मोर्चा काढून आम्ही ते मोर्चाला हे केलं, प्रारंभ केलं.
ते मोर्चा पार पडला, मग साधारणपणे किती लोक त्यात सहभागी होते, किती बैलगाड्या त्यात सहभागी होत्या?
त्यावेळी जवळ एक 600 ते 700 बैलगाड्या होत्या, 100 भर घोडागाडी होतं, परत माणसं नाही म्हटलं की एक 30-40 हजार माणसं होती त्यावेळी.
हा. 30-40 हजार एवढा मोठा मोर्चा होता, भव्य मोर्चा होता.
मोर्चा काढला. होय.
मग त्यावेळीच शिरोळला पण मोर्चा एक झालता, बरोबर.
हो.
मग आता त्यावेळी बैलगाडी रेसिंग असोसिएशन होतं, त्यावेळी बंदी होती.
होय.
मग ही नेमकी बंदी कशामुळे आलती हे काय आपल्याला कळू शकेल?
ते तेवढं आपल्याला अनुभव नाही. मी राऊंडात जवळजवळ आता एक 10-12 वर्ष राऊंडात आलोय मी.
हा.
मला तेवढं पूर्ण खोल मला त्यातला विषय माहित नाही, पण एवढा विषय माहित होता की बाबा बैलगाडीवर बंदी आहे आणि ते कसं हटवायचं हे आम्हाला तेवढं म्हणजे जरा त्यातला अनुभव होता, म्हणून आम्ही पाटीलला सहकार्य करून, म्हणजे पाटील आम्हाला सहकार्य करून आम्ही त्यातनं आम्ही ते काम चालवत होतो. पण ज्यावेळी इथं मोर्चा काढला त्यावेळी बरेच लोक इथं आसपासचे आम्हाला सहकार्य केले, पण आता न्यायालयात गेल्यावर पण एकही माणूस आम्हाला कोण सहकार्य करत नाही इथं.
बरोबर आहे. आता कसं आहे, बैलगाडी चालू करायसाठी तुम्ही तुमचं स्वतःच वेळ वाया घालवला, पैसा वाया घालवला, प्रतिष्ठा पण वाया घालवली की बाबा अंगावर केसेस पडल्या, मग चार पाहुणं पण म्हणत असेल की कशाला उगी दुसऱ्यासाठी हे करायला, तरी सगळं तुम्ही बैलगाडी क्षेत्रासाठी स्वतः सगळं हे पणा लावला, पण आता त्याला कोण दाद घेण्यात आले.
हो. घालवली. होय.
कारण कसं आहे, जेव्हा कोर्ट कचेरी चालू होते असं म्हणतात की दवाखान्याची आणि कोर्टाची पायरी माणसानं कधी चढू नये, पण ती तुम्ही बैलगाडी क्षेत्रासाठी दुसऱ्यासाठी चढलासा, पण त्याचा आता मनस्ताप म्हणजे तुम्हा सगळ्यांना सोसायला लागलाय.
चढून सण. होय.
मग आता काय अडचणी आल्या कोर्टामध्ये?
कोर्टामध्ये आम्हाला काल नोटीस, एक 2-3 दिवसात मागे नोटीस आली.
हम्म.
नोटीस आल्यावर काल आम्ही तिथं हजर राहिलो. हजर राहिल्यावर डायरेक्ट आम्हाला कॉन्स्टेबल आला आणि एक 6 जणांनी आम्हाला बाजूला बसवला, जे आम्ही काल 6 जण गेलतो.
हम्म.
पण ह्याच्या मागं असं झालं की राजकीय लोकांनी काय केलं, परस्पर आपला वकील घालून ते केस मिटवून घेतले का काय केली माहित नाही, तिन्ही कोण हजर राहिले नाहीत. पण आम्ही 6 जण तिथं बसलो. आम्ही म्हटलं आम्हाला नोटीस आली, हजर राहावं म्हणून तुम्ही नोटीस दिलायसा आणि आम्हाला तुम्ही 6 जण का बसवालायसा? तर तिने म्हटलं तुम्हाला जामीन घेऊन आम्ही बोलवलेलं म्हटलं.
हम्म, हम्म.
जामीन घेऊन बोलवल्या म्हटल्यावर आम्हीच मग आम्हाला काय कळलं ना तिथं 10 मिनिटं आम्ही शांत बसलो. मग आमचं वकील आहेत आराराबा, मग तिनाच जाऊन आम्ही बसलो, भेटलो आणि तिने सांगितलं असं असं एक नोटीस आल्या आणि हे काय करायला लागणार. तर तिने म्हणे वाचून बघितले आणि सगळी म्हणली हे तुमच्यावर कोरोना काळात तुम्ही मोर्चा काढलाय, त्यावेळी लोक एकत्र आणायचे नव्हते, त्यावेळी तुम्ही लोक एकत्र आणलायसा आणि हे सगळ्यात मोठा गुन्हा आहे.
हम्म, हम्म.
त्यावेळी बरेच लोक कोरोना काळात कोविडमध्ये म्हणजे मरण पावलेले आहेत, मृत्यू झालेले आहेत.
मृत्यू झाले. हा,
मग त्यावेळी आम्ही काय केलं, मग ते आमच्या लक्षात आलं नाही काय होतंय म्हणून आम्ही गेलो धाडसानं. आम्ही शेतकरी, आम्हाला काय करणार यातलं, म्हणून आम्ही धाडसानं गेलो, मोर्चा काढला, सगळं झालं.
बरोबर.
आणि ते मग तिनं आम्हाला वाचून दाखवलं की बाबा हे केल्यावर हे होतंय, हे असं असं होतंय. मग ह्यातली 7 नावं उरल्यात, बाकीचे जे आता प्रकाश अण्णा असतील, राहुलदादा असतील, परत अशोकराव माने म्हणजे हातकणंगले मतदारसंघाचे आमदार, हे प्रत्येकजण त्यांची लिंक आहे, त्यांनी काहीतरी कुठनं बारी देईल, पण आमची तशी काही लिंक नाही. आमचं बैल, आम्ही आणि आमचं शेती एवढंच आम्हाला माहीत आहे. पण आम्ही त्यातनं बी बसलो, आम्हाला 3-4 वाजूवर बसवलं. मग आम्ही साहेबाला विचारलं पर्याय मार्ग काय, तर त्यांना म्हटलं तुम्हाला सेफ्टी म्हणजे जामीन करावं लागणार आणि त्यासाठी तुम्हाला एक 10-10 हजार रुपये खर्च येईल म्हणला प्रत्येकी. मग साहेब म्हटलं आम्ही तेवढं काय पैसे आणलो नाही, आम्ही आलोय फक्त नोटीस घेऊन आलोय म्हणून.
नुसतं नोटीस घेऊन आलोय, बरोबर.
मग आम्ही ज्यावेळी गेलो मग आम्ही पाटीलनं एक 10,000 दिलं, मी एक 10,000 गाठलो, सुरेशदानं, नामतादानं आणि तुकाराम दादानं, असं 42,000 आम्ही तिथं गोळा गेलो. मग सेफ्टी जामीन आम्ही घेतला तिथं. पुढची तारीख आमची 21 तारखेला पडणार आहे.
21 जुलै.
21 जुलै 2025ला पडल्या.
25ला.
मग त्यावेळी त्यांनी जामीन घेऊन यायला सांगितल्यात. मग त्यावेळी तुमचं काय असेल ते सिक्युरिटी आम्ही परत देतो म्हटलं त्यांनी जामीनचं ते. आज झाले.
हा हा हा. मग आता हे जामीन आता तुम्हाला मंजूर झालाय, बरोबर?
बरं.
पण थोडक्यात जामीन मंजूर झाला म्हणजे तुम्हाला जरा मागं पुढे झाला सर अटक झाली असती.
अटक केली तीच आम्हाला.
हा हा
6 जणांनी फक्त पाटील तेवढं यंत्रणा बाहेर लावायला तीत, आम्ही 6 जणांनी तिने आम्हाला तिथं बसवलेले, तुम्ही जाऊ नका, जामीन आणल्याशिवाय जायचं नाही असं आम्हाला त्यांनी सांगितलेले.
हा बरोबर. मग आता तुम्हाला कसं आहे, भरपूर दिवस जर ग्रुपवरती चर्चा चालू होती, पण एवढे ग्रुपवर चर्चा चालू असताना कुठल्या बैल मालकाचा किंवा कुठल्या गाडीवानाचा कधी तुम्हाला फोन आला का बाबा आम्ही काय तर तुम्हाला आर्थिक मदत करतो किंवा एक मॉरल सपोर्ट म्हणजे आपलं एक मानसिक आधार देतो की आम्ही आहे तुमच्यासोबत, असं कधी कोणाचा काय फोन आला किंवा काय?
आला की चौघांचा आला, 4 जणांची बैल पळतात फक्त अख्ख्या राऊंडामध्ये, फक्त चौघांचा आला.
हा हा.
एक दानोळीचे बंडा खिलारे, परत दानोळीचे राजदीप नाना सरकार, परत दानोळीचे बंडा शिंदे आणि सचिन मोरे, जयसिंगपूरचे सचिन मोरे, यांचा चौघांचाच आम्हाला फोन आला.
मग ती कोण? हा हा. जयसिंगपूरचे.
बाकीचं बैल कोणाची पळत नाहीत, तिने कवा राऊंडाला जात नाहीत, कवा काय तिने करत नाहीत. का तर आमच्या बाची बैल पळते तिथं सगळ्यांची, म्हणून आम्ही ते मोर्चा काढला होता आणि रवंड म्हणजे असं केलं. अहो दादा तुम्हाला सांगायचं झालं तर जिला पॅन्ट घालायला येत नाही तो नियोजन किंग आहे काय.
होय होय,
आणि पाटच उठून बायका पोरासनी उठवून आंघोळ पाणी करून पहाटे 4ला राऊंडाचं नियोजन लावतात आणि इथं कोर्टाला आधी 2 दिवस सांगून एक माणूस हातकणंगले येत नाही. म्हणजे काय आम्ही काय गुन्हा केला काय, का चूक केली आम्ही यात बाबा सहकार्य करून?
बरोबर आहे. कसं आहे, ज्यांची बैल पळते त्यांनी त्यांचं काय तर भले वेळ राहू दे पण थोडंफार काय 500 हजार असू दे किंवा भले ती 100ची मदत असू दे, पण गरजेच्या वेळी पडणारी मदत ही लाखापेक्षा मोठी असते.
दादा आम्ही राऊंड करतोय, 1 गुंठा जमीन आहे मला फक्त, किती 1 गुंठा, आणि ते बी मी राहतोय ते घर माझं आहे.
एक गुंठा.
बैल बांधलोय मी, बैल पाळतोय, बैल दुसऱ्या जागेत बांधतोय, पण ह्या राऊंडात इतकी माणसं चांगली मिळाली आहेत, आमचं नाव झालं ते राऊंडामुळे झालंय काय.
बरोबर आहे.
पण पैशानं मोजायचं नसते. आता तुम्ही पैशाचं म्हटलं 1000-500, हे 1000-500 आम्ही तिनाच देतो, फक्त एक फोन करून जर सांगितलं दादा आम्ही तुमच्या मागणं आहे तर समाधान वाटतंय हो, समाधान वाटतंय.
सोबत जरी आला असता तरी फरक पडला असता.
होय.
तेच की सोबत जरी आला असता तरी फरक पडला असता. पण मित्रांनो, खरंच स्वतः आता बैल तुमची पळत्यात किंवा तुम्ही गाडीवान असा, म्हणजे ह्यांचं जे योगदान आहे ते योगदानाच्या जीवावर तुम्ही आता पैसे मिळवायला असं काय म्हणायला हरकत नाही. कारण जेव्हा लाखाची, 10 लाखाची, 15-20 लाखापर्यंतची बक्षिसं जी आहेत ती आत्ता आत्ता निघायला लागल्यात. मला वाटतं 22च्या नंतर जेव्हा 22ला जेव्हा हां बरोबर पहिलं मैदान झालं नांगोळ्याचं, तिथनं हळूहळू सगळ्यांनी म्हणजे सगळ्यांचं आर्थिक जी काय सुबत्ता लाभल्या ती फक्त आणि फक्त या मैदानाची जी मोर्चा उठला, मोर्चा झाला हातकणंगल्याचा, त्याच्यामुळेच ती बंदी उठली आणि ती आता चार पैसे मिळाल्यात.
हातकणंगले, हा. आधार.
मग त्यातनंच तुम्ही एखादा आता तय्यबदा म्हणलं तसं राहू द्या आर्थिक मदत, काही गरज नाही आर्थिक मदतीची, पण खरं एक मानसिक आधार जरी लाभला असता तरी सकट त्यांना एक बरं वाटलं असतं की बाबा आपण ज्याच्यासाठी करलो त्याला त्याची जाण आहे, बरोबर का, त्याला त्याची जाण आहे, एवढं जरी वाटलं असतं तरी भरपूर होतं.
हा, नाही नाही. मोर्चा काढताना रात्री 2 दिवस आम्ही एक तात्यांचे तुकाराम तात्यांचे नियोजन केलं. त्या बिचाराचं नाव का आलं तुम्हाला सांगतो, तिच्यात आम्ही फक्त मिटिंग घेतल्या म्हणून त्यांचं नाव आलं आहे. दुसरी गोष्ट, नामदेव खोत यांचं नाव का आलं, त्यांच्यात बी मिटिंग घेतली म्हणून त्यांचं नाव. आणि नाव देणारी कोण नाहीत, नाव देणारी फक्त आमच्यातलीच कुत्री आहेत. हातकणंगले असू दे, आळते असू दे, कुरुची असू दे, इथले ह्या माणसांनी यांची नाव आमची नावं सुचवली, बाबा मिटिंग कुठे झाली, परत नियोजन कुठं झालं, हे काय झालं.
हम्म हम्म
आम्ही पोलीस स्टेशनला निवेदन द्यायला गेलो, मोर्चा काढायच्या आधी 1-2 दिवस आधी निवेदन द्यायला लागतंय. त्यावेळी आम्ही म्हणजे बरंच आमच्याबरोबर कोण येत नव्हतं त्यावेळी, पाटील एक होतं, सुरेश दाते आम्ही होतो, मेन म्हणजे सुरेश दाते आम्ही, परत हातकणंगले काही मंडळी होती. आम्ही निवेदन द्यायला गेलो तिथं. निवेदन देताना आम्ही 9-10 जण होतो. निवेदन देऊन आलं, निवेदन देऊन बाहेर आलो तोपर्यंत आमच्याच राऊंडातला 5-6 बैल पळत होतो बिचारा. काय ते येऊन सांगतोय, तुम्ही आता अडकला यात आणि तुम्हाला यातनं सुटका नाही, जाणून बुजून तुम्हाला अडकवल्यात म्हणून. पण त्या मग ते माणूस येऊन आम्हाला सांगितलं, बाबा असं असं म्हणाला ती व्यक्ती आणि तुम्ही अडकलायसा आणि तुम्हाला यातनं सुटका नाही.
हम्म
मी आणि सुरेशदानं त्यांना सांगितलं, सगळ्यात पहिलं नाव सुरेशदान तय्यब मुजावर असणार म्हटलं, तिच्यानंतर तुमची नावं येणार म्हटलं. आणि त्या माणसानं जाऊन विचारा, काल जे खर्च काय आलं त्या माणसाकडनं आम्ही घेतलं नाही, वैयक्तिक मी, पाटील आणि सुरेशदा हे आम्हीच घातलोय सगळं खर्च. पण कसं आहे, आमच्यातली सुद्धा माणसं कसं आहेत, बाबा एखादी जर सपोर्ट करत असेल तर तिला करायचं. आदल्या दिवशी नोटीस आलं, सगळं झालं, व्हॉट्सअपला पाटीलनं टाकलं, तिना फोन करून सांगतात तात्यासनी, आता तुम्ही अडकलायसा, आता कसं सुटताय बघा तुमचं तुम्ही. पण त्या लोकांना आम्ही सांगू इच्छितो तुमच्या चॅनेलच्या, दादा आम्ही मेलो नाही अजून, आम्ही जिवंत आहे. जोपर्यंत आमचं रक्त जोपर्यंत खेळतंय चालू आहे तोपर्यंत त्या माणसाच्या मागं आम्ही राहणार. सुरेश शिरकर आणि आम्ही हे स्वतः त्यांच्या मागणं आम्ही राहणार, ते काय अडचण नाही.
बरोबर आहे. तुमच्या तुमच्यात फूट पाडण्यासाठी त्या व्यक्तीनं हे केलं की बाबा हे मोर्चा कुठं तर अनसक्स म्हणजे रद्द व्हावा किंवा काय तर मोर्चाला एक वेगळं वळण यावं. आता मगाशीच आपली चर्चा करत होतो, तुम्ही म्हणला असं की पोलिसांनी तुम्हाला सक्त वॉर्निंग दिली की एक जर का काच फुटली तर ती काय नेमकं
फुटली आदल्या दिवशी रात्री बोलवलं, नामदेव खोत यांच्या इथे मिटिंग चालू होती 9 वाजता, हातकणंगले आळते कोरोची 3 गावाची. आम्हाला त्यावेळी पोलीस PI म्हणून KN Patil साहेब होते, मग गोपनीय संग्राम पाटील साहेब होते. संग्राम पाटील साहेबांचा आमचा फोन आला की असं असं तर तुम्ही एक पाच सहा जण जे मोर्चेचं नियोजन करणार आहे तिने ते या. फोन आल्याबरोबर त्यातली 10 जण पळूनच गेली, राहिली तिघं चौघं.
हा हा हा
चला म्हटली कोण जायचं, बिचारा कसं का असं तुकाराम जानकर, परत येऊ नामदेव खोत, सुरेशदा, आम्ही चौघं 5 जण आलो आणि ते आम्ही जाऊन साहेबापाशी बसलो. साहेब काय काय नाही म्हणाले, शिरोळचा मोर्चा कॅन्सल झालाय आणि तुमचा हातकणंगलेचा मोर्चा कॅन्सल करायला लागणार, नाहीतर तुमचे गुन्हा दाखल होणार. साहेब ठीक आहे म्हटलं, आमच्यावर गुन्हा दाखल झाला तर चालतंय, पण आम्ही हे मोर्चा काढणार म्हटलं. मोर्चा काढणार, तुम्हाला ह्यातलं काय माहीत आहे का म्हटलं, तर नाही सांगा म्हटलं. आम्हाला जर माहीत होतं पण ह्यांनी काय सांगतात बघायसाठी आम्ही ते म्हटलं काय माहीत नाही. तर असं असं आहे म्हटली की बाबा जर जाताना तुमची जर एखादी टेम्पोची काच फुटली, नाहीतर परत आपलं हे येणार जाणार वाहनाचं एसटीचे बिस्टी सरकार मालमत्तेवर जर नुकसान झालं त्याला जबाबदार तुम्ही 5-6 जण असणार म्हटली.
येणार जाणार
मग असं म्हटल्यावर जरा आमच्यातली मग ते 5-6 जण म्हणजे ऐकाल ती साईडलं, तिने दुसऱ्या दिवशी मोर्चाला आले नाही. ऐकून आली ती 10-12 जण पोलीस स्टेशनला, त्यातली 5-6 जण पोलीस स्टेशनला आलीच नाही, म्हणजे आले नाही दुसऱ्या दिवशी मोर्चाला. नाही चालतंय साहेब म्हटलं. मग आम्ही तिने म्हटलं तुम्ही नियोजन हातकणंगले पोलीस स्टेशन सोडून, कोविडचा काळ होता त्यावेळी, हातकणंगले पोलीस स्टेशन सोडून 1 किलोमीटर अंतरावर 2 किलोमीटर अंतरावर कुठे भरवा. मग आसपास परिसर बघितला, तारदारचा माळ एक शिल्लक होता, हातकणंगलेचा आणि हे माळ आणि ते हातकणंगले लक्ष्मीटीचा. मग आम्हाला हे जरा चांगली जागा दिसली. मग रात्री मोठी मोक्याशी आणि सगळ्याच येणं जाणं सविस्तर झालं. इकडनं तारदाळसने येणार, इकडनं दांडोळी बिंडोळी सगळी माणसं येणार आणि कुंभजन म्हणजे जागा निवडली. मग इथं जरा खड्डं होतं, हे होतं. रात्री 12 वाजता आम्ही JCB बोलवला. रात्रीच त्या दिवशी रात सारी झोपलो नाही आम्ही त्या दिवशी. रात्री JCB बोलवला, दवाखान्याची गाडी बोलवली, म्हणजे सेफ्टीसाठी कोणाला चक्कर आली काय आली, मोर्चा मोठा होता म्हणून आम्ही सगळं नियोजन लावला. मग रात्री 12 वाजता सगळं म्हणजे रात्री पहाटे 4 वाजता आम्ही ग्राउंड सफाई करून घेतला ह्यो पूर्ण माळ, ते आम्ही सफाई केलेला आहे ग्राउंड. मग त्यावेळी नियोजन इथं केला, मग सगळं नियोजन रातोरातच केलं आम्ही सगळा. मग सकाळ झालं, गाड्या यायला चालू झालं. मग आम्हाला काय वाटलं 100भर गाड्या येतील, म्हणजे राग सगळ्यासनीच होता, जणू की आम्हाला काय वाटलं आता युद्धाला चाललोय का असं वाटलं इथं आल्यावर.
बरोबर आहे.
जवळ इथं बघतोय तर आमच्या पायाखालची वाळू सरगली, पूर्ण माळ पब्लिकनं भरला होता ह्यो. पूर्ण 500-600 बैलगाडी.
30-40 हजार माणसं तुम्ही म्हणताय म्हणल्यावर तेवढं सोपं नाही. 30-40 हजार माणसातला एखाद्यानं जर का चुकून धोंडा उचलला आणि एखाद्या गाडीवर घातला तर तुम्ही आतच की डायरेक्ट.
बरोबर. त्यासाठी आम्ही एक टीम निवडलेली.
जे तुम्ही आता बोलला का नाही धोंडा मारला गे, त्यासाठी आम्ही त्या मोर्चाकडे लक्ष दिलो नाही.
हा
आणि ह्यातच मग आमच्यातलीच गुपणी होतीच की साहेबाला चांगलं एवढं गाड्या झाल्यात तेवढ्या झाल्यात, पण ह्या ट्रॅकमध्ये का नाही वारणेचा टँकर जात होता, आडवा वारणेचा टँकर लावला होता, परत अधिक पोलीस गाडी लावली होती, असं 3 ट्रॅक तिने तयार केली इथं, म्हणजे हे बैलगाड्या पुढे जाऊ नये म्हणून.
हा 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 पुढे जाऊ नयेत म्हणून
हा, मग हे मोर्चा एवढा मोठा निघालाय म्हटल्यावर का नाही ह्यात मग राजकीय लोकांच निघालं, हे शेतकऱ्यांचा बाबा मोर्चा निघालाय आणि ह्यात गेले की आपली पोळी भाजणार आणि आपण बाबा हे होणार, सेफ होणार.
मोर्चा आहे. बरोबर.
तिन्ही बी आली यात. मग आम्ही 5 जण निवेदन द्यायला पाटील निवेदन शिरोळसनाच आणणार होतं, पण निवेदन न्यूज परत आम्ही वाट बघत थांबलो. आम्हाला तिने ते राजकीय लोकांनी आम्हाला काय कळूच दिलं नाही. तिने झाली हुर्रे केली, त्यांचं तिनेच गेली तिकडं, म्हणजे दंगा करत गेली, तिथं गेली, निवेदन दिली, सगळं केलं.
हा हा
मग पोलीस स्टेशन सुद्धा काय केलं आमच्यावर अन्याय, बाबा जे मोर्चाला निवेदनला जे द्यायला होते त्यांच्यावर ठराविक लोकांच्यावर गुन्हे दाखल केले नाहीत, पण जे नियोजन म्हणजे आम्ही तिथं पोलीस स्टेशन परत गेलोच नाही. पोलीस स्टेशन परत गेलो आम्ही, अडवालतो आम्ही सगळी मंडळी, बाबा इथं जाऊ नका, असं असं होणार, आम्ही सगळ्या सूचना दिली.
हा हा होय, कारण आदल्या दिवशी तुम्हाला सूचना दिली ती,
मग आम्ही अडवालतो, सगळं करालतो आणि तरी सुद्धा ऐकलं. मग राजकीय लोकांना काय गेलीच तिने, आणि तिच्या म्हणजे तिच्या आधारेच त्या लोकांनी बी आमच्या शेतकऱ्यांनी तिने आम्हाला त्यावेळी सपोर्ट केली, म्हणून तिनासनी सुद्धा आम्ही मतदानाचं म्हणजे ह्यातनं सहकार्य केलं, हा
म्हणजे तुम्ही तुमच्या फायद्यासाठी जरी असला तरी पण आमच्यासाठी केले म्हणून तुम्ही मतदान केलं,
हा केलं, मतदान बी केलं बरेच. बाकी आम्ही शेतकरी त्यांच्या मागे राहिलं का तर आम्ही ठरवलेलं जे बाबा जे आमदार असेल, खासदार असेल, जे आमच्यासाठी उभा राहील ते मग पक्ष कुठला बी असू दे, आम्ही ते बाजूला ठेवणार आणि तिच्या मागे आम्ही राहायचं आम्ही ठरवलेलं.
त्यासाठी आम्ही. बरोबर आहे.
हा
मग ह्यो एवढा मोर्चा म्हणजे एवढ्या अडचणीतनं सगळे मोर्चा सक्सेस झाला, बरोबर का?
हो.
तर आता आपल्यासोबत आता ह्या शर्यतीचं एक चित्र म्हणजे जेव्हा सोशल मीडियाचा जेव्हा काळ नव्हता तेव्हा शर्यतीचं चित्र जिवंत करणारा माणूस म्हणलं तर काय वावगं ठरणार नाही, असे आपल्यासोबत आता फोटोग्राफर बाळासाहेब पाटील आहेत म्हणजे टाकवड्याचे. तर आता त्यांना पण नेमकं आपण विचारूया की ही बंदी नेमकी का आलती, कारण त्यांनी ह्या बंदी आल्यापासून बंदी उठेपर्यंत जे काय कागदोपत्री असेल, मग त्याला पुण्याला फेऱ्या मारायच्या असतील, मुंबईला मंत्रालयात फेऱ्या मारायच्या असतील, किंवा इथं जवळपास जे काय मोर्चे जे नियोजन असेल किंवा काय असेल, काय कागदोपत्री काय असेल, ती संपूर्ण डिटेल यांना माहीत आहे. तर आता आपण त्यांची पण थोडी मुलाखत घेऊया.
नमस्कार, मी बाळासाहेब पाटील. एक बैलगाडी शर्यतीतील नाद म्हणून शर्यती कुठेतरी जिवंत राहाव्यात आणि गोसंवर्धन जपलं जावं म्हणून हा जपण्याचा प्रयत्न मी केलेला आहे. त्याच्यासाठी पश्चिम महाराष्ट्र छत्रपती शाहू बैलगाडी रेसिंग असोसिएशन आहे आपलं एक जुनं. त्या असोसिएशनच्या माध्यमातून जिथं जिथं आंदोलन करता येईल, मग भले मोठा सांगलीतील मोर्चा असून दे किंवा कराड असून दे, सातारा असून दे, पुणा असून दे, शेवटच्या टप्प्यातील कोल्हापूर असून दे, सांगली असून दे, दोन्ही जिल्ह्यातनी बैठका मोर्चे सगळे नियोजितबद्ध केलं. पण थोडंसं इथं कोरोनाच्या काळात आपल्याला थोडंसं गालबोट लागलं. गालबोट म्हणण्यापेक्षा कोरोना काळात आपण जो मोर्चा आयोजित केला त्या मोर्चाला आपण पोलिसांनी स्थगिती द्यायला सांगितली ती, पण आमच्या ज्यावेळी आपल्या मनातली खंत होती की शर्यती चालू झाल्या पाहिजेत, टिकल्या पाहिजेत आणि ती खंत निघावी म्हणून आम्ही बैलगाडीला मोर्चा आयोजित केला.
बरोबर. मग ते कलम 144 लागू असताना सगळं तुम्ही ते
केला. पण कोरोना काळात नंतर सांगितलं पोलिसांनी आम्हाला की कोरोना काळ आहे आणि मोर्चा तुम्ही स्थगित करा. याला राजकीय स्वरूप नंतर प्राप्त होत गेलं. पण आमची एक भावना होती, ग्रामीण भागातील शेतकऱ्यांचा आवडता खेळ बैलगाडी शर्यत हा कुठं टिकला पाहिजे आणि म्हणून आम्ही शर्यतीवर 2011 साली ज्यावेळी केंद्र शासनानं बैलगाडी शर्यतीची बंदी म्हणजे एक शासनानं 2011 साली GR 1 जाहीर केला होता.
बरोबर बरोबर.
त्यामध्ये वाघ, अस्वल, सिंह, तेंडवा ही बंद हिंस्र प्राणी त्याच्यावर बैल बुल्स असं आयोजित केलं होतं त्यांनी, त्यात बुल्स म्हणून घातला होता.
हिंस्र प्राणी, हा. मग तो बैल बैल ह्याच्यात घातला, हिंस्र प्राण्याच्या कॅटेगरीत घातला.
आणि जर तो जंगली प्राण्यात घातलं, जंगली प्राण्यात वर्गीकरण केलं गेलं त्याचं.
हा हा.
आणि हा जर कायदा पास झाला तर आपल्याकडे शर्यती चालू होत नाहीत असं प्राणीमित्रांनी आम्हाला सांगितलं होतं. कारण मी एक पत्रकार म्हणून काम करतोय, त्यामुळे समाजातल्या दाही दिशा मला माहीत आहेत. आणि त्यांची एक बैठक होती कोल्हापूरला, त्या बैठकीला मी पत्रकार म्हणून हजर झालो आणि त्यांनी मला ज्यावेळी फाईल दिली त्यावेळी तो कायद्यात दाखवलं होतं की त्यावेळी आपल्याला 1.5 महिना अवधी होता.
बरोबर. हा हा.
कधी 2011 सालचं सांगतोय मी. आणि त्या 2011 सालात अगदी आमच्या पहिली मिटिंग आम्हाला ऐकोपशी झाली.
बरोबर.
ऐको ते जतपर्यंत गावोगावी आम्ही मिटिंगा घेत गेलो, लोकांना जागृत करत गेलो. पण थोड्याशा काळात, मधल्या काळात काही लोकांनी की बाबा बैलगाडी शर्तीवर बंदी नाही, हे नाही, ते नाही, काय काय उठवले, हे असं कुठं कायदा करतात काय?
मग आता जेव्हा 1.5 महिना तुमच्याकडे होता तेव्हा तुम्ही लोकांच्या पर्यंत पोहोचला असा की बाबा हे बंदी येणार आहे, ह्याला काय तर तुम्ही, हा बरोबर.
निश्चित पोचलो, थांबवायला पाहिजे, याला अपील करूया. हा
पण त्यावेळी तुम्हाला कोण साथ दिली नाही?
दिले, भरपूर लोकांनी सहकार्य केलं. पण कसं होतं, मोठे बैलगाडी शर्यतीले मोठे त्यावेळी बैल पळत होती, नाईक सरकारची मोठी बैल पळत होती.
बरोबर.
आणि हे नेते मंडळ ज्यावेळी मोर्चाचं आम्ही नियोजन करत गेलो, आमची कायम मिटिंग व्हायची शासकीय विश्रामधाम मिरजला, तिथं बैठक बोलवली, सगळ्यांनी केले.
हम्म हम्म.
मग ठीक आहे, अण्णा मोठे आहेत, अण्णा म्हटले आम्ही म्हणजे संभाजी नाईक सरकार, त्यांनी म्हटले की बाबा आपल्या मुंबईला ओळखीचे आहेत आणि आम्ही एक बंदी उठवून आणतो, ठीक आहे म्हटले.
हा. हम्म.
मग त्यांनी धनाजी सरकारांच्या माध्यमातून मुंबईच्या सचिवांचं पत्र एक आणलं की बैलाचं वर्गीकरण बुल्स ऐवजी ऑक्स वाचा.
हम्म.
मला सांगा, बैलगाडी केंद्र शासनाची बंदी आणि राज्य सचिव पत्र देणार कोण, असा मी प्रश्न उपस्थित केला.
बरोबर. हा.
ही बंदी उठली काय? लोकांना वाटलं अण्णांनी बंदी उठवली, पण ज्यावेळी आम्ही कागद बघितला त्यावेळी ही बंदी उठलेली नव्हती.
हम्म. नव्हती. हा.
राज्य सचिव पत्र देऊ शकत नाही. बरं, कुठल्या आधारावर तुम्ही दिला?
बरोबर.
केंद्र शासन बंदी आणि तुम्ही बुल्स ऑक्स वाचा, ही बंदी उठली नाही म्हणून आम्ही डायरेक्ट सांगितलं लोकांना. तोपर्यंत आमचा हा 1.5 महिना पास होत गेला. ज्यावेळी मी आणि सचिन मोरे, आमचे सुधीर खाडे जयसिंगपूरचे, हे आंदोलनकर्ते आमच्यात सहभाग असायचे.
हम्म.
आम्ही कराडच्या बैठकीला गेलो आणि शेवटचा दिवस होता. कराडची बैठक करून आम्ही शिवसेनेच्या बैठकीला गेलतो. बैठक करून सपायला 5ला म्हणजे त्यांचा फोन आला आम्हाला, इथून पुढे तुमच्या आयुष्यात शर्त्या चालू होत नाही. हे प्राणीमित्रांनी आम्हाला सांगितलं होतं. ज्यांच्या मिटिंगला आम्ही कोल्हापूरला हजर होतो त्यांचा फोन आला शेवट दिवशी. आणि 2011 नंतर आपल्याला शर्यती बंद पडल्या.
बरोबर. मग त्या बंद पडल्या त्यामुळे संपूर्ण सगळीकडेच बंद झाल्या, कर्नाटक असू दे.
संपूर्ण संपूर्ण महाराष्ट्र, कर्नाटक, अगदी पुन्हा मंचर बिंचर सगळ्या
बरोबर आहे. परत जलीकट्टू होती तिकडे सकट ते संपूर्णच बंदी आली.
तिकडे पण सगळ्यांच्यावरच गंड
कारण बैलच हे मुळात ह्याच्या कॅटेगरीत गेला, हिंस प्राण्याच्या कॅटेगरीत गेला.
गेला, हा.
बरोबर. त्यामुळे तुम्ही त्याला पाळू शकत नाही असं त्यांचं मत झालं.
मन
आता मित्रांनो, कसं आहे की बंदी यायला अनेक संस्था संघटना कारणीभूत असतात, पण त्यावेळी कसं असतंय की त्यांना फंडिंग म्हणजे परदेशातनं जे काही फंडिंग येतंय की तुम्ही बंद बंद घाला, मग त्याच्या मागं पण एक मोठं राजकारण असतं की जेव्हा बैल बंद पडेल तेव्हा शेतकरी नाईलाजानं का होईना पण ट्रॅक्टर घेणार.
घेणार, बरोबर.
बरोबर. मग ते काय कंपन्या असतील त्या फंडिंग करत असतात. मग तुम्हाला जेव्हा आता कसं आहे, बंदी उठली, सॉरी बंदी आली, मग बंदी आली म्हणल्यावर आता वकील तर काय कोण फुकट काम करत नसते, बरोबर?
नाही, नाही, नाही.
मग त्यावेळी तुम्हाला आर्थिक गरज तर भासणारच. आणि कसं होतंय, तुम्ही एक आपलं आंदोलन जे काय केलतं ते सगळं लोक ह्याच्यातनं केलतं, म्हणजे लोकवर्गणीतनं केलतं, लोकसहभागातनं, बरोबर?
बसणारच. लोकसहभागातून आंदोलन होतं. बरोबर.
मग त्यावेळी तुम्हाला फंडिंग कोण केलं, त्यावेळी कोणाला कोणी मदत केली तुम्हाला? मग जेव्हा बंदी आली तेव्हा तुम्हाला आर्थिक अडचणींचा सामना करावा लागलेला, बरोबर आहे, कायदेशीर कामांसाठी.
निश्चितच. ज्यावेळी केंद्र शासनाने 3 महिने पूर्ण झाले, त्यांचे कायदा पास झाला आणि बंदी आली आणि त्याचा उठाव करायसाठी म्हणून आम्ही सांगली जिल्हाधिकारी कार्यालय मोर्चाचं नियोजन केलं. आणि माझी त्यावेळी सक्त वॉर्निंग होती की जो कोणी बैलगाडी शर्यतीला येणार नाही त्याची बैलगाडी शर्यतीत भाग घेता येणार नाही, असं नियोजन केलं.
बरोबर आहे.
आणि 2011ला बंदी पूर्ण झाल्यानंतर जुनं जिल्हाधिकारी कार्यालय सांगलीत होतं, जिथं किशोर लॉटरी सेंटर आणि ते चौक होता तिथं तर भव्य आणि दिव्य अगदी कराड, सातारा, पुन्हा इकडून लोक आमच्या मोर्चाला आलते.
हम्म, हम्म.
आणि तो मोर्चा असा होता की सांगली मला वाटते 5 ते 6 तास ठप्प झाली ती सांगली. आणि असं काय झालंय म्हणून बघायला अख्खी सांगली त्या चौकात आलती. म्हणजे तुमचं ते कुठला चौक म्हणतात मला काय आठवत नाही.
राजवाडा चौक.
राजवाडा चौक, ते अगदी तुमचं कोपड, जिथं आपण कोपडला टर्न मारतो त्यातपर्यंत आपला बैलगाडीचा भव्य आणि दिव्य मोर्चा होता. सगळ्यांनी नेटकं नियोजन केलं होतं. भव्य आणि राजकीय मंडळी सुद्धा त्यावेळी आली आणि मोर्चाचं स्वरूप मोठं झालं, पण त्यातनं आम्हाला सरकारला जाग आली नाही.
बरोबर.
ही खंत वाटते आम्हाला त्यावेळी. आणि सातत्याने आम्ही त्यावेळी अखिल भारतीय बैलगाडी संघटना त्यांची पुण्याला जी चालत्या त्यात रामकृष्ण टाकळकर सर असतील किंवा संदीप बोधगे सर असतील, त्यांनी हे जी धोरा सांभाळतात बैलगाडी संघटनेची, त्यांच्या माध्यमातून ज्यावेळी त्यांनी राजीव शेट्टींना एकदा निवेदन द्यायला आले ते आणि मला बोलवून घेतले त्यांनी की बाबा तुमच्याकडे काही कागद समजले. आणि मी ज्यावेळी ती कागद घेऊन गेलो त्यावेळी त्यांनी डोकं धरले, हा जर जर आमच्याकडे असता तर आम्ही शर्तीवर बंदी घेऊन दिलो नसतो. पण आमची लोक जागृत झाले नाही त्यावेळी. कायदा पास झाल्यानंतर आमचे लोक जागृत झाले.
लोक जागृत झाले.
आणि 2011 ते जवळजवळ सातत्याने 21 पर्यंत कराड, सातारा, पुणा, मंचर, कोरेगाव आणि शेवटची मंत्रालयातली बैठक, ह्या सगळ्याला कागदपत्री सगळ्यात महत्वाचं सहकार्य करणार म्हणजे वाळव्याचे आभार जे भोसले ॲडव्होकेट आहेत ते, त्यांनी गोसंवर्धन कसं जपलं जातं आणि जपलं पाहिजे हा कोर्टाला पुरावा सादर केला आणि त्यामुळे आपल्याला थोडीशी बंदी उठली गेली.
बरोबर, बंदी उठली, बंदी तुमचं योगदान झालं, ही मोर्चा झाला, सगळं झालं. पण आता आत्ता जे काय शर्यत चालू आहे त्याच्याकडे आता तुम्ही कसं बघताय की कसं आहे, बंदी उठायसाठी तुम्ही एवढी मेहनत घेतला असा सगळी बॅटरीसाठी, काठीसाठी किंवा आणि काय आता शासनाने काय 25 ते 22 ते 25च्या आसपास काय तर नियम आहेत ती घालून दिली आहेत, मग ती आता कुठं पाळलं जातात कुठं पाळलं जात नाहीत, बरोबर.
बरोबर.
मग आता तुम्हाला काय वाटते बाबा आता जे काय चालू आहे हाय असं त्याच्यावर मग बंदीची शक्यता म्हणा किंवा आणि काय?
आता बैलगाडी शर्यती चालू झाल्यात आणि ज्यांना कोणाला परवानगीनं बैलगाडी शर्यती काढायची आहेत त्यांनी रिसर आम्हाला फोन करतात. मग मी प्रांत कार्यालयात इचलकरंजीला येतो, त्यांना सगळी कागदाचं पूर्तता करून देतो की बाबा शर्यती या नियमावली आहेत. येताना मग त्यांनी फोन करून येतात मला की काय कागद लागतात. शासनाचा कसे नियम आहे बैलगाडी शर्यतीचा, तुम्ही प्रांत कार्यालय नोटीस देते तुम्हाला, तिथनं तहसील कार्यालय, सार्वजनिक बांधकाम खातं, परत पोलीस निरीक्षक आणि डॉक्टर ह्या सगळ्यांची पत्र मिळाल्यानंतर प्रांत तुम्हाला परमिशन देतंय. परमिशन देत असताना आपल्याला आरास परासला बंदी आहे, हे लोकांना सगळं आवर्जून सांगायचं आहे. मुळात आपल्याला फक्त 100 मीटरची बैलगाडी शर्यतीची चालू आहेत आता.
100 नाही 1000,
1000 मीटरची शर्यत चालू आहे. आरास परासला धुमडा पद्धत, आपल्याकडे पद्धत धुमडा आहे, हे कुठं तर थोडंसं थांबायला पाहिजे. तुम्ही 400-500 मीटरची शर्यत करा, 1000 मीटर शर्यत करा, बैलांना त्रास होणार नाही.
बरोबर आहे. पण आता कसं आहे सांगू काय, आता पट्टा पद्धतमध्ये बघितलं तर आपण 1000 मीटरच्या आसपास त्यांची बैल पळतात, पण आपल्या पद्धती वेगळ्या आहेत, आपल्याकडची बैलांची सांभाळण्याची पद्धत वेगळी आहे आणि त्यांच्याकडे सांभाळण्याची पद्धत वेगळी आहे. मग त्याच्या आधारावर इकडं
निश्चितच तुम्ही म्हणाल की बरोबर आहे तुमचं, की आपल्याला परवानगी मिळाली हे मुळातच पट्टा पद्धतीवर परवानगी मिळाल्या, आमच्या आरासपरासमुळं नाही.
बरोबर आहे.
ज्यावेळी आम्ही मंचरला बैठकीला गेलो किंवा कराड साताऱ्याला गेलो, कोरेगावच्या मोर्चाला पण होतं, आपल्या भागातले काही ट्रॅक्स वगैरे काढून आलते लोकांनी, आव्हान केलं होतं लोकांना. इथल्या आळत्याची बी गाडी होती, त्यात हातनाडीतली होती, कोरोचीची होती, बऱ्यापैकी सगळे कोरेगावच्या मोर्चाला आलते. त्यावेळी असं ठरलं होतं की तुम्ही आरसपराच्या आमच्या पद्धत थोडीशी कमी करा, बैलांना थोडा त्रास कमी होईल आणि थोडंसं अंतर कमी करून बैलांना त्रास होणार नाही अशा शर्यती घ्या.
मग आता काय काय ठिकाणी म्हणजे शक्यतो सगळीकडे अंतराची अट पाळली जाते, पण अजून काय काय ठिकाणी बॅटरीचं इतर काय सीमा भागात असतील,
बरोबर. निश्चितच मग तुम्हाला खरोखर मला वाटतं तुमच्याकडे एक प्रश्न चांगला झाला की ज्या शर्यतीची परवानगी घेऊन शर्यती काढली जातात तिथं पंच जे असतात त्यांचे नियम काटोकर पाळणे गरजेचं आहे.
बरोबर.
पण ह्यामध्ये पोलिसांनी फक्त बग्याची भूमिका घेतात की जिथं बॅटरी चालू आहे ती थांबली पाहिजे, जेणेकरून त्यांचे 50,000 डिपॉझिट जातात. एकेका ठिकाणचे पैसे मिळाले नाहीत आपल्याला, तुम्ही शर्यतीला गालबोट लावण्याचं काम केलं
पण खरं मिळाले नाहीत काय, आता मी सरळ स्पष्ट बोलतो, मिळाले नाहीत ह्याला कारण पण पंच कमिटी आहे.
पंच कमिटी, कारण सक्षम त्यांनी निर्णय घेऊ शकत नाही तिथं.
हा
त्यांनी आता जिथं कुणाला शर्यती घ्यायच्या आहेत त्यांनी शासनाचे नियम काटेकोरपणे पाळणे गरजेचं आहे. जर कोणते मी आता 50,000 ठेवायचे, खेडेगावातली यात्रा जर बघितली 50,000 आमची यात्रा होत्या, त्यामुळे आम्ही शर्यती घेऊ शकत नाही. माझं एक सरकारला मागणं आहे, मी परवा बंटी साहेबांच्या ह्याच्यात मला बोलायला दिलं असतं तर मी मांडणार होतो, जे आमच्यावर जे 50,000 अट लादली गेली आहे ती थोडीशी शिथिल व्हावी. आणि आता आपल्या अलीकडे बघायला काही प्राणीमित्रवाल्यांनी की बैल शर्यतीला जर बैल चालला असेल तर ते टेम्पो अडवतात आणि त्यांच्यावर गुन्हे दाखल करायला, ते एक थोडंसं आम्हाला एक खंत वाटतंय की प्रादेशिक वाहन कार्यालयात जाऊन त्यांच्यावर जे परमिशन काढायचं आहे टेम्पोसाठी बैलांच्या वाहतुकीला, ते एक आमचं मागणं आहे त्यांच्याकडून.
बरोबर. पण तुम्ही म्हणताय की नाही की आता ही 50,000ची अट कमी व्हावी, म्हणजे बंद व्हावी, बरोबर. पण ती 50,000 डिपॉझिट शासनाकडे जमा झाले, ती परत मिळण्यासाठी का होईना कमिटी थोडाफार प्रयत्न करेलच की.
निश्चित करणार, कारण करायलाच पाहिजे.
कारण जेव्हा ती 50,000 डिपॉझिट नाही भरलं तर मग कमिटी काय, मग ती मोकळीच की, मग काय झालं तर झालं, नाही झालं तर नाही झालं, असं होणार की.
चाल तर मग आता एक एक ठिकाणी असं पण व्हायलं की तुम्ही 50,000 भरून तुम्ही शर्यतीचं काटेकोर नियम पालन होत नाहीत.
हा,
बऱ्यापैकी लोकांनी आपल्याला त्या शासनाला शिडी द्यायची आहे, ते शिडी सुद्धा दिले नाहीत आणि 50,000 ठेव पण आणायला आले नाहीत. आपल्याकडे उदार नाहीत त्याचे.
बरोबर आहे. मग ती 50,000 मग शासनाला जमा झालं तर काय वाईट वाईट वाटायचं काही कारण नाही, कारण तुम्ही नियमात वागला तर ती तुम्हाला मिळणार 50,000.
जमावणार, जमावणार, जमावणार. तुम्ही शर्यतीचं नियमात पालन केलं नाही आणि तुमच्या शर्यत व्हायच्या अगोदर त्यांनी सार्वजनिक बांधकाम येतं, ट्रॅक बघून जाते, पोलीस निरीक्षक येतात, सर्वांनी येऊन सगळं पाहणी करून मग तुम्हाला ते 50,000 परत देतात.
बरोबर आहे, साहजिकच. तर मित्रांनो, आता आपण बंदी कशी आली, कुठून आली, काय प्रयत्न झालं, त्याचप्रमाणे हातकणंगल्याचा मोर्चा कसा झाला आणि आत्ता काय अडचणी आल्यात, कायदेशीर अडचणी, तर ते संपूर्ण माहिती आपण आता या व्हिडिओच्या माध्यमातून बघितलं. तर मित्रांनो, खरंच आता कसं आहे, ह्यांनी आपल्यासाठी करायला लागल्यात आणि प्रत्येक जो ह्या बैलगाडी क्षेत्रात आर्थिक घटक आहे, म्हणजे एखादा भेळवाल्यापासून म्हणजे आमच्या व्हिडिओवाल्यांच्यापर्यंत धरलं तरी काय चुकीच धरणार नाही.
हां, कासरं, कोंड, आईस्क्रीम,
त्यात फोटोग्राफर असतील, परत न कासरवाली असतील, बैलगाडी बांधणारे असतील, टेम्पो मालक, टेम्पो जी चालक आहेत तिने असतील, त्याचप्रमाणे बैलगाडी सांभाळणारे.
खाद्यपदार्थ
आता खोंड एक साधं बघायला गेलं, खालच्या भागात, जतकडच्या भागात ज्या खोंडाला बंदीच्या काळात कोण 5,000 रुपये देणार नाही, त्या काळात आता बिन झुपलेला खोंड 50,000 40,000 सांगतात.
आज लाखो रुपये किमतीला आले.
बिन झुपलेला खोंड ज्याच्यावर अजून जू नाही, हे फक्त झालंय ते म्हणजे तुमच्या मोर्चामुळे झालंय.
बरोबर, बरोबर. नाही,
ज्याला आता आर्थिक सुबत्ता जी लाभली आहे या शर्यती क्षेत्रामुळे, ती फक्त आणि फक्त ही तुमच्यामुळे झाल्या. हे आम्ही आठवणीत ठेवणार आहे नक्कीच, आणि सगळ्यांनीच हे आठवणीत ठेवावं आणि त्याची काय तर जाण ठेवावी, ही एवढीच माझी विनंती आहे सगळ्यांनी. आणि भले तुम्ही आर्थिक मदत करा अगर न करा, पण तुम्ही एक मानसिक आधार नक्कीच द्या. भले एखादा छोटासा 10-20 मिनिटं 10-20 सेकंदाचा कॉल असू दे, बाबा काय काय चाललंय आणि तुमचं जे काय तारखेचं काय काय कुठंपर्यंत आलं, काय आलं तुमची, मग काय एवढं जरी बोललं तरी सकट एक मनाला एक आधार वाटतोय.
आधार वाटतोय आम्हाला. तुम्ही नुसतं पाठीमध्ये व्हा म्हणलं, बास होतंय आम्हाला तेवढे.
बरोबर आहे. तर एवढं जरी केलं तरी भरपूर आहे आणि ह्यामुळेच आपली शर्यत क्षेत्र टिकणार आहे.
होय.
तर नक्कीच तुम्ही प्रयत्न करा. धन्यवाद.